प्रसाद घेताची स्वामींचा नाश होय षडरिपुंचा. बघा, प्रसाद विचारांचा सेवन केलं की परिवर्तनाला प्रारंभ आहे. महात्मा बसवण्णांच्या जीवनातला एक छोटासा प्रसंग सांगतो. बाराव्या शतकामध्ये जगाला लोकशाही देणारे बसवण्णा. कन्नड किती जणाला येते? हात वरी करा बरं बसल्या बसल्या. ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಅದ ಯಾರಿಗೆ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಕ್ ಬರ್ತದೆ? ಬಹಳ ಮಂದಿ ಅದ. ಐದಾರೇ ಹರ ಯಾಕರ ಬಸವಣ್ಣ प्रसाद घेताची स्वामींचा नाश होय षडरिपुंचा. बसवण्णांच्या कालखंडामध्ये बसवण्णांनी सातशे सत्तर शरणांना एकत्र केलं. इवणारव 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 ಎಂದೆನಿಸದಿರಯ್ಯ. हा कोणाचा, हा कोणाचा, हा कोणाचा असं म्हणू नका म्हणून सांगितलं बसवण्णा. हे कोळ्याचं आहे, ते वंजाऱ्याचं आहे, ते बंजाऱ्याचं आहे, ते मांगाचं आहे, ते महाराचं आहे, ते मराठ्याचं आहे, ते लिंगायताचं आहे असं म्हणू नको. ते काळं आहे, ते गोरं आहे, ते आपल्या गावचं आहे, ते बाहेरलं आहे, ते आमचं आहे, ते जावचं आहे, ते नंदचं आहे असं म्हणू नको. मग काय म्हण? इवणम्मव इवणम्मव इवणम्मवನೆಂದೆನಿಸಯ್ಯ ನಮ್ಮ ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ ನಿಮ್ಮ ಮನೆ ಮಗನೆಂದನಿಸಯ್ಯ. बसवण्णांनी म्हणलं कोणी करत नाही, आपलं आहे, आपलं समजा त्याला. ही आत्मीयतेची भावना ऐकल्यावर सातशे सत्तर प्रमुख शरण लोक बसवण्णांच्या अनुभव मंडपामध्ये आहे. मी गोष्ट का सांगतो? प्रसाद घेताची स्वामींचा नाश होय षडरिपुंचा.
ह्यानं तासावर आणलेलं आहे आणि त्यानं फिसकूल आलाय. ते पेटी फिसकूल आले आणि तुम्ही तासावर आणला. कुठलं तरी एक ठेवा, महाराज नवीन आहे, डिस्टर्ब करू नका. बघा, नांदेडला पूर्वी नंदीग्राम नाव म्हणून गाव होतं, नांदेडचं नाव. आपल्या जिल्ह्यातलं बोलतो, इथलं जवळची गोष्ट सांगतो. अवघी स्वामी बसवेश्वर, शिवलिंग शिवाचार्य हे कळाले तरी बी उद्धार झाला आपला. लय आबाळातले देव गोळा करीत हिंडायची गरज नाही. आणि नंदीग्राम नाव होतं नांदेडचं. नंदी आला की समजून घ्या त्या ठिकाणी बसवण्णांचा इतिहास आला. कारण नांदेड ही बसवण्णांची भूमी आहे. देगलूर, नांदेड, मुखेड, उदगीर हा सगळा परिसर बसवण्णा फिरले, तिकडे येऊन गेलेत आपल्या ह्या परिसरामध्ये बसवण्णा. कारण त्रेसष्ट वर्ष जगले बसवण्णा. आणि त्या नंदीग्राम मध्ये एक पेद्दी नावाचा चोर राहत होता, गोदावरीच्या कडेला झोपडी बांधून. काय होतं त्या चोराचं नाव? पेद्दी. आता शेवटच एवढी गोष्ट, या गोष्टीच कीर्तन संपवायचं बरं आपल्याला, दुसरं काहीच बोलायचं नाही, गोष्टीत कीर्तन. आणि पेद्दी चोर होता, जातीनं महार होता. चोरी करणं हे त्याचं कायक होतं, व्यवसाय झाला होता त्याचा. कायक म्हणता येणार नाही त्याला, कायक शब्द चुकीचा आहे, चोरीला कायक म्हणता येणार नाही. उदरनिर्वाहाचं साधन झालं होतं. आणि बायकोचं नाव होतं काळम्मा. काय होतं? काळम्मा. काळव्वा म्हणा की काळव्वा. आपल्याकडे बाई शब्द लावतात, कमलाबाई, सुशीलाबाई, यमलाबाई. तिकडे झाल्यावर मग काळव्वा, नीलम्मा, अम्मा, अम्मा, काका लावतात. तर त्याची बायको होती काळव्वा. पेद्दी चोर चोरी करायचा आणि आपलं घर भागवायचा. एके दिवशी बघितला नांदेडमध्ये इतवारा, आजही मंगळवारा इतवारा सराफ लाईनच्या भागामध्ये हे घर आहे बरं का, मी सांगतोय ते घर आहे, मी जाऊन आलोय त्या भागात. दरगू नावाची जी आडनावाची घर आहेत ना, त्या घरातली गोष्ट आहे, आजही आहे दरगू.
त्या वाड्यामध्ये प्रचंड श्रीमंत लोक, कारण पूर्वीच्या काळी बसवण्णांच्या विचाराचं पालन केल्यामुळे समाज श्रीमंत होता. अगोदर लक्षात, लोक श्रीमंत होतात. निव्वळ वैभव लक्ष्मीच्या पोत्या वाचून नवरा कधी श्रीमंत होईना. लक्षात घ्या, आपल्याला वाटते वैभव लक्ष्मीची पोती लावलं वाचलं श्री, अजिबात नाही. जे कोणतं घर श्रीमंत होते, कोण्या घरात पैसे येतात? ज्या घरातले सगळेच लोक एका विचारानं, सदाचारानं, नीती नियमानं राहतात आणि सगळेच लोक कष्ट करतात. उगा एक जण राबू लागले, दुसरं बाराळीला हिंडू लागले, जमणार नाही. श्रीमंत होण्याचा मार्ग सांग बसवण्णांनी सांगितले म्हणून सांगतो. ज्या घरातले सगळे लोक एका विचारानं, सदाचारानं, नीती नियमानं जगतात, सगळेच लोक कष्ट करतात आणि गरजेपुरतच खर्च करतात, बाकीचा पैसा गोरगरीब समाजातल्या लोकांना, गुरुलिंग जंगमाला, धार्मिक कामाला दासोह करतात, त्याच घरात लक्ष्मी येते म्हणून सांगितले. शिवाय ते घर श्रीमंत होत आणि बायकोला म्हणजे काळवाला त्या पेद्दी चोरांना म्हटलं, लय मोठं घर बघितलं हो ग, लिंगायताचं घर आहे, दांडगे पैसे त्यांच्यापाशी, वाण्या वाण्या गटुड सांभाळले. आधी गटुड होत, आता हे लिंग गेल्यामुळं गटुड बी गायब होऊन गेलं बऱ्याच लोकांचं. आधी हे गटुड सांभाळलं की ते गटुड मिळते, हे गेलं की ते बी गटुड जाते. माणूस त्या गटोड्याच्या नादामध्ये हे गटुड सोडत आहे, हे बी जाते आणि ते बी जाते. त्यानं म्हणला बायकोला, काळजी करू नको, मोठं घर बघितलोय, तुला पिवळच करतो म्हटला. हिनं म्हणली मनातल्या मनात, कडू असंच बोलतोय, जेव्हा बघितलं तेव्हा मोठं मोठं बोलतोय. कवळ होऊन पिवळं व्हायची वेळ आली, पर कधी फुटका मनी घातल नाही, ह्यानं उग बोलते म्हणली. बाया सगळंच मनातलं बोलून दाखवू ना, मनातल्या मनात नवऱ्याला काय म्हणत असतील ते बायावाच्या जीवालाच माहिती. तिनं म्हणली जावा लवकर, मला पिवळं व्हायचंय. त्यानं म्हणलं थांब थोडं रात्र होऊ दे, मार खाऊ घालतीस का, चोरी करायला चालला, काही भजन करायला चाललं नाही म्हणली. सर्वांची नजर चुकवून ते पेद्दी चोर त्या सावकाराच्या वाड्यात शिरतय आणि वरी म्हाळदावर गच्चीवर लपून बसताय.
रात्र झाली, झोपेची वाट बघत होता. आता झोपतील तेव्हा झोपतील, सगळे झोपतील, पण नाही. दहा वाजले, अकरा वाजले तरी घरातले लेकर माणसं झोपना झाले. बारा वाजले, घरातले बारके बारके लेकर आंघोळीला नाणीत शिरले. किती वाजता? बारा वाजता. ह्यांना म्हणला बारा वाजल्यात आणि ह्या घरातले लेकरं कस काय आंघोळीला शिरल्या? पुन्हा माणसं बी आंघोळ करायला सुरू केली मोठे. ह्यानं म्हणला हे घर माणसाचंच होय का भूताचं होय? म्हणलं आलाव चोरी करायला. आंघोळ झाल्यानंतर घरातल्या लोकांनी अंगणामध्ये छोट्या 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 असंख्य दिव्यांची आरास केली. सगळीकडं दिवेच दिवे दिवेच दिवे, प्रकाशच प्रकाश पडला अंगणामध्ये. ह्यानं म्हणलं आज दिवाळी नाही, दसरा नाही, कस काय गडे एवढे दिवे? ह्याला माहित नव्हतं, कारण चोराला प्रकाश आवडत नाही. साधूच्या वचना सज्जना उपदेश, खळा लागे द्वेष वाटे चित्ते, चंद्रोदयी सुख पावती चकोर, दुःखी होती चोर दुष्ट बुद्धी, सूर्याच्या प्रकाशे वर्तती सकळा, दिवा भीत बीळ धरुणी राय, मन्मथ म्हणे हित सज्जनासी होय, दुर्जन तो जाय अधोगती. एवढे दिवे लागलेत म्हणल्यानंतर ह्याला आवडलं नाही, पण ह्याला माहित नव्हतं काय होणार आहे. अचानक बारा एक वाजले आणि दार उघडलं, कवाड उघडलं. कर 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 कवाडाचा आवाज आला. कवाड उघडून आतमध्ये झाम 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 पावले टाकत कोण तर येत होतं. कोण होते? जिथं हा चोरी करायला गेलता का नाही भीती, त्या घरामध्ये त्या दिवशी इष्टलिंग दीक्षेचा कार्यक्रम होता. त्याला माहित नव्हतं हे चोर करायला गेला होता, पण तिथे दीक्षेचा कार्यक्रम होता. कंधारच्या मठाचे गुरु उरिलिंग स्वामी, आज कंधारला जे मोठा दर्गा आहे माहित आहे का? कंधार नावाचं शहर तर माहित आहे का नाही? त्या कंधारमध्ये जो सगळ्यात मोठा दर्गा आहे तो लिंगायताचा मठ होता आधी, आता ती दर्गा झाला. असे तीन हजारापेक्षा जास्त क्षेत्र आहेत.
की जी आम्ही आमच्या धर्मातनं गमावलो आहोत. त्यातलं कंधार त्या मठाचे महाराज तिथे गेले दीक्षा देण्यासाठी. त्यानं म्हणलं बघाव तर बघाव कोण आलंय कोण आलंय. आणि बघितल्याबरोबर बाळी भस्मलिंग गळा, शोभे रुद्राक्षांच्या माळा, मुखी मंत्र पंचाक्षर, धन्य धन्य ते शरीर. गुरुलिंग स्वामी होते. दीक्षेला प्रारंभ झाला. लेकरा बाळांना पुढे बसवलं आणि म्हटलं, आता तुम्ही लिंगायत होत आहात तर लिंगायत होण्याची सात लक्षणं आहेत. किती? सात. लिंगायत लिंग बांधायचं आहे. पहिलं लक्षण सांगितलं, कळबेड चोरी करू नको. ऐकल्याबरोबर धस केलं काळीज कोणाचं? कोणाचं? त्या चोराचं. कारण त्याला वाटलं, अरे किती शांत समाधान बाय आहेत, लेकरं बी किती संस्कारी, ह्या घरात किती श्रीमंती आहे, किती आनंद आहे.